पळकी जेवलास का नाही? मन व्यवस्थित आहे मित्रांनो. तू पलीकडे थांब. शिधर शिडी शिडी धर बाळा.
हे इकडे
दीदीच्या दीदी हातात दिसत.
व्हिडिओ
ठेव सर. हे धर श्रद्धा, हे धर.
कुठे ते दिसत होतो, कुठे गेलो?
त्या लाकडात हाय.
अहो होलं पण असं हा हा दिसतंय बघ.
जास्त तिकडे नाही, इकडं इकडं अलीकडे आहे.
अरे काढू की लाकड आहे का?
हे विटाच्या खिडक्यात गेलं म्हणजे काय करा, तू लक्ष ठेवलं वर तर
इथं पाय ठेवलं काय, इथं आता जागाच मोकळे.
पाण्यात पेट्रोल टाकायचं आहे का?
बघ बरं घेते आहेच का? हा हा
मग तिकडं पण बसता येईल.
ते पान काढ तिकडलं जाऊन, तू इकडे लक्ष ठेव. भसका सगळीकडे भसकाच आहेत.
चौकट तसंच आहे आणि त्या घुशीने तर यावं काय नव्हतं झालं.
घुशींचा नायनाट करायला तीच पाहिजे. कुठं गेला यांचा साप?
वळून त्या
सगळ्यांनी बघितला होता ना?
मगाशी इथल्या बसक्यात गेली ते.
कुठं? हा साप एकाच असायचा, त्यात आला असता. तिथं पण लक्ष ठेवा.
अनेक वाटली का
हा
आत्ता
हा, त्या लाकडात तिथं फिरलं होतं ते.
तो आत्ता पळून याच्या इथंच गेला असणार आहे.
तिथं बघा, त्या विटातच बघायला पाहिजे.
तिथं बस काय
ही इटा काढा.
ठीक आहे, इथनं वाट दिसते ना.
हा इट काढा, ती काढा.
तुम्ही उभारलाय ना भाऊजी, सगळा तिथंच होता ते.
हम्म काढा तिथं, काढा विटा
परत फिरलं नाही ना ते.
काय
काढा, सगळ्या शंका निघून दे. येत नाही, भिवू नको भैया तू. श्रद्धा तुम्ही तिकडे लक्ष ठेवा.
ते काय मग वाटच केली आता.
वाट आहे इकडे.
तिकडे काढ की होता तू.
तिकंड.
काढा काढा, कोणीकडे पण काढा,
काढ काय आता काय कुठं पसरून पाडते नाही.
तिथंच टाका. नाही सोडा,
हा.
नाही हो, ते सापासारखं वाटतंय.
उचलू आहे.
नको.
रुपा कुठे गेली?
तिकडे पाठीमागे गेली बघ, त्या साईडला गेली.
रुपा, अगं व्हिडिओ कर की तुला फोन.
काय काय
को- कोण व्हिडिओ कर?
हाय ग हाय,
आहे तिथे विटे खाली.
हो, इकडे एक बसताय बघा.
कुठं?
त्याच्या खाली इकडे बसताय, इकडनं येईल आता.
आहे पलीकडे, पलीकडे बसलाय. तेव्हा ते आत सरायला लागले. ओके.
साप कोणीकडं आहे दाखवला कोणीकड.
आहे आहे तिकडे नाही.
इकडे.
त्या मावशीचं डोकं चाललं,
थांबा तिथे थांबा, पलीकडे
काढू का आणखीन विटा?
इथे इथे एक बसताय बघा ताई.
सरला.
कुठं?
हा, इथं इकडनं बाहेर येते का बघा.
कुठं?
कोण काढली हा.
हा.
इकडं आलंच नव्हतं हो ते.
ते कुठे गेले?
तुमचं डोकं चाललं, हिनी गंडवलं साप पलीकडं आहे म्हणून. चौकास लागेल भैया, इटा चौकास टाक बाबा.
आहे, ते आधी का त्या विटा काढा त्याच्या खाली.
इथल्या इथल्या विटा काढत वरच्या.
हा बघ कुठे. आत गेला इकडे.
आहे नाही तिथं ह्या विटा खाली दिसतोय इकडे.
शिवा, तो इथं उभा राहा जरा, इकडे
कुठल्या विटा खाली?
हा, ह्या विटा खाली
इथं आहे.
त्या हा त्या काही आला.
योगा बाहेर योगा बाहेर आला.
इकडे इकडे बाहेर आलं, बाहेर आलं.
हा
तो मागं धरलं.
काढू का विटा? विटा काढू का?
बंडे.
ए प्रिया, इधर पडते काय?
बाहेर आलं, बाहेर आलं ताई, तुमच्या पायाकडे तोंड आहे त्याचं.
आज दे, आज दे, काय नाही का का बरं?
त्या तिने आणि तिथे गोळा केलं बघ.
ते बघा, इकडे इकडे तोंड आहे. बाहेर आले.
इधर तुला पाठव.
व्हिडिओ.
हो, इकडे इकडे हो इकडे इकडे आलं ताई, ती भेटू.
किती चांगला साप होता तुमच्यासाठी.
ए प्रिया,
प्रिया झोपील बघटल्यावर.
ते आधीच भेटतो.
व्हिडिओ का होईना?
धामण काय?
धामण आहे भैया, बिनविषारी साप आहे, उंदर खाऊन इथं मदत करत होता.
दामन दामन, मी काल सांगितलं होतं.
दहा दहा पंधरा कसला टिप्पिरी आहे,
त्याला काय पोत काय हाका मारल्या काय दोघं काय?
ए तिला बोलव की या हिला.
सुंदर साप आहे हा, तुमच्या लई फायद्याचा आहे. तुम्हाला भ्या वाटतंय नुसतं. हा जरी डॉन इथं राहिला असता विषारी साप येणार नाहीत ना तुमच्यात.
त्यांनी धरलाय पण त्या हात त्या बघा, त्याला तवा त्याला लागले तिच्या हातात.
तो घाण असता त्या मुलगीला चावला असता ना भैया, विचार करा. हा,
तर आम्हाला कळायला बंद झालं.
कळायचं बंद झालं पण वाटतंय. बोलव मोरण दे तिला.
अरे, हे चिकटले बाहेर द्या, हे पर्याय द्या.
हा मोबाईल बघतोय ह्याच नाही.
हा हा, ती सर्दीचा व्हिडिओ बघतोय का रोज?
ओ वहिनी, ए नाही काय नाही काय नाही.
आणा आणा त्याला. तुम्हाला हा सुंदर वस्तीचा रक्षक होता.
ये की इकडे. धरलंय ग, धरलंय तिनं.
ए या की आ, इकडे एक आहे. आ, ये तर इकडे.
बघायला दम लागतोय काळजा, धरायचा प्रश्न लांब. तुम्हाला असं वाटतंय का हा साप इथला धरला नेऊन जंगलात सोडला म्हणून दुसरा साप इथे येणार नाही?
येणार की,
तिची जागा तिथं दुसरा घेणार.
हो, बरोबर आहे.
आणि तो विषारी घेऊन ही इच्छा असत्या. चांगला माणूस साजूक तुपातला होता ह्यो दामन साप.
हा, या दीदीचं कौतुक करा.
हा, तिने सहज धरला.
धाडस बाई आहे तुझी खरंच की.
हा, आता कळायला लागलो हे झाड, त्या दीदीचं कौतुक करायचं.
मग ठेवूया का? असून दे, चांगला आहे.
कशाला नको बाई आम्हाला.
ठेवूया, ऐका. अहो खरं फायद्याचा. ह्यो गेल्यावर विषारी साप येतील घरात.
केवढं मोठं.
तो लय तुमच्या फायद्याचा आहे. तुम्ही जरा काय करणार नाही, तुमची नुसती भीती. गया मसरं धरताय का नाही, तसंच आहे ती पण. काय फायदा नाही, लोकांच्या पुढे डोस कापटून घ्यायचं राहिलंय मामा.
हे काय करताय तुम्ही?
अहो काय नाही, हा बिनविषारी सर्प आहे.
दंडोबा
हा दंड भावरच की.
नाही सोडताय कुठं?
तो साप बघा तुम्ही, कोण पण धरा, तुम्हाला चावणार नाही. एक लाख रुपये दिल तर तुम्हाला नुसती भ्रामक भीती आहे त्या सापाची. एक लोक तुमची भीती दूर झाली फक्त हा धरून नेला म्हणून, आणि दुसरे येते साप.
चालेल, निसर्गात आहेच हो.
हाय जो, आणि तो महत्वाचा घटक आहे.
आहेच की, जीव आहेच की.
वेट किती असला अंदाज?
धर घ्या हातात भैया, त्या भैयाला बघ वजन करून.
हॅलो गेलं की.
सुंदर असा साप तुमचा खरंच रक्षक होता. नाग असता ठीक होत ना भैया.
थांबा थांबा, नाही तर कळायचं पण झालंय. आम्ही नावापासून भीती आणतो गप्प पकडल्या.
काय करायचंय मोठे असून काय.
उद्या चला ए गोल्या चितळे रे.
हा धामण होता आणि इथं त्यांनी म्हणजे विटा वगैरे जळण ठेवलेलं, त्याच्यामुळे त्यांनी जागा केलेली, घराचं बांधकाम चालू आहे त्यामुळे त्यांनी विटा ठेवलेली आणि त्याच्या खाली उंदरांनी पोकळ केलेलं. त्याच्यामुळं पोकळ जिथं जागा असेल तिथं म्हणजे उंदीर वगैरे राहतात, ते खाण्यासाठी साप येतात, तिथं साप साप बसून राहत नाहीत. उंदराच्या शोधात ते तिथं मानवी वस्तीत किंवा अशा पोकळ ठिकाणी अडचण असं अशा ठिकाणी येऊन बसतात. आणि हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. याच्यापासून कोणत्याच प्राण्याला किंवा माणसाला धोका नाही, कारण याच्यात विषच नाही त्याच्यामुळं. आणि हा मानवी वस्तीच्या शेजारी आसपास राहत असतो. आणि इथं समोर बघू शकता अडचण पण आहे, शेत आहे आणि पुढं मणेराजुरी तासगाव म्हणजे असा हायवे आहे आणि शेजारी मानवी वस्ती आहे. आणि त्यांनी अडचण केलेली आहे, त्याच्यामुळं साप म्हणजे येऊन बसण्यासारखी जागा होती आणि हा दहा म्हणजे ते येऊन बसलेला आहे, याला व्यवस्थित म्हणजे पकडलेला आहे आणि जंगलात याला रिलीज करणार. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सापाचा निसर्ग.